महाड तालुक्यामध्ये सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याचे दृश्य काही भागात पाहावयास मिळाले. सुरुवातीस सोसाट्याच्या वाऱ्यासह धुळीचे लोट उडत होते. त्यानंतर महाड MIDC परिसरासह इतर ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडत होत्या. हवामान खात्याकडून देखील अशा पद्धतीच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. मागील काही दिवसात उष्णतेचा प्रचंड तडाखा सर्वत्र जाणवत असतानाच थोड्याशा या पावसाच्या शिडकाव्याने हवेत मात्र आल्हाददायक गारवा निर्माण झाला होता.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.